नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण स्थानिक किंमत, काही साध्या स्थानिक किमती आणि काही दशांश अपूर्णांकातल्या स्थानिक किमती यावरती दोन हजार तेवीस चोवीसला आलेले एक्झामला जे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. ते पाहण्याच्या अगोदर तुम्हाला मी काही दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत हे समजून सांगणार आहे आणि नंतर प्रश्नाकडे जाणार आहे. पहा, आज आपण स्थानिक किंमत या टॉपिकवरील दोन हजार चोवीसला आलेल्या काही प्रश्नांचा समावेश पाहतोय. आता पहा, पहिल्यांदा आपण स्थानिक किंमत काय ती समजून घेऊया. स्थानिक किंमत म्हणजे काय पहा, दिलेल्या अंकाच्या म्हणजे दिलेल्या अंकाच्या दिलेल्या अंकाच्या उजवीकडे जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्या संख्येवर देणे म्हणजे त्या संख्येची स्थानिक किंमत मिळवणे होय. म्हणजे काय, तर आता बघा उदाहरण मी एक घेतलेलं आहे. इथं काय घेतलेलं आहे, पंचेचाळीस नऊशे छत्तीस. मग आता लक्षात ठेवा, इथं चारची मला स्थानिक किंमत काढायची. बघा, मला चारची स्थानिक किंमत काढायची या, तर माझी चारची स्थानिक किंमत काय होईल व्याख्येनुसार, या चारच्या उजवीकडे म्हणजे इकडे किती अंक आहेत तेवढे शून्य त्या संख्येवर देणे. म्हणजे आता बघा, चारच्या पुढे एक दोन तीन चार, चारच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत तेवढे शून्य त्या संख्येवर देणे म्हणजे चारची स्थानिक किंमत. पुन्हा पाचची मला स्थानिक किंमत काढायची, पाचची स्थानिक किंमत काय होईल, पाचच्या पुढे किती अंक आहेत तीन, पाच वरती तीन शून्य द्यायचे, पाचची स्थानिक किंमत झाली. क्लिअर. त्याच्यानंतर पहा नऊची स्थानिक किंमत, नऊची स्थानिक किंमत काय झाली, नऊच्या पुढे किती शून्य आहेत तुमच्या दोन, म्हणजे नऊची नऊशे स्थानिक किंमत झाली. क्लिअर. त्याच्यानंतर तीनची स्थानिक किंमत काय झाली, तीनच्या पुढे किती अंक आहेत बघा, किती अंक आहे, एकच अंक आहे, त्याबद्दल एक शून्य द्यायचा. पुन्हा सहाची स्थानिक किंमत करायची तुम्हाला, सहाच्या पुढे किती अंक आहे तुमच्या, काहीच नाहीये, सहाची स्थानिक किंमत सहा झाली. पण दोन हजार चोवीस ला याच्यामध्येच काही अजून ऑब्लिक करून म्हणजे नाही का यालाच काही घातांकित स्वरूपात किमती, म्हणजे पहा चारची स्थानिक किंमत अजून दुसऱ्या भाषेत मी असं लिहू शकतो बघा की चार गुणिले चार गुणिले चार वरती किती शून्य आहेत बघा, चार आहेत, मग चार गुणिले दहाचा चौथा अशी स्थानिक किंमत परत तुम्ही लिहू शकता त्याची, कारण तेवीस आणि चोवीस ला तुम्हाला घातांकित स्वरूपात किमती हवेत. ओके, परत पाचची स्थानिक किंमत मी काय लिहू शकतो, पाच गुणिले पाचच्या पुढे किती शून्य आहेत तीन, म्हणजे दहाचा तिसरा. ओके, परत नऊच्या पुढे किती शून्य आहे बघा, नऊ गुणिले दोन, नऊच्या पुढे दोन शून्य म्हणजे दहाचा दुसरा. ओके, तीनच्या पुढे बघा काय लिहिता येईल तुम्हाला, तीन गुणिले दहाचा पहिला असं लिहिता येईल, सहा मात्र तसाच राहील. म्हणजे हे कायम लक्षात ठेवा, कायम लक्षात ठेवा, काय कायम लक्षात ठेवा की बाबांनो नुसती स्थानिक किंमत हे लिहून चालणार नाहीये. आता सध्या परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला हे हवं माहीत असणं गरजेचं आहे, हे माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे चार वरती जेवढे शून्य तेवढा चारचा दहाचा घातांक, पाच वरती जेवढे शून्य तेवढा दहाचा घातांक, नऊ वरती शून्य जेवढे तेवढा दहाचा घातांक, आणि हे पाठीमागचे अंक जसेच्या तसे. म्हणजे बघा आता इथं दहाचा चौथा केला तर दहा वरती चार शून्य, एक वरती चार शून्य येतील, चार गुणिले एकचे चार शून्य म्हणजे झाले चाळीस हजार. परत इकडे तीन दहाचा घन तिसरा आहे, म्हणजे दहाचा घन तीन म्हणजे किती झाला, दहाचा घन जर गेला तिसरा घातांक तर हजार येते, हजार गुणिले पाच पाच हजार, म्हणजे अशा पद्धतीने. इथे लक्षात, स्थानिक किंमत परत एकदा सांगतो, दिलेल्या अंकांच्या उजवीकडे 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 जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्या संख्येवर देणे म्हणजे स्थानिक किंमत मिळवणे होय. बघा जसं जसं डावीकडून उजवीकडे जावं तसं तसं संख्यांची स्थानिक किंमत, संख्यांची किंमत स्थानिक नाही संख्यांची किंमत कमी कमी होत जाते, आणि जसं जसं उजवीकडून डावीकडे जावं तसं संख्यांची किंमत वाढत जाते, कायम लक्षात ठेवा. ओके, आता बघा परत तुम्हाला दर्शनी किंमत मुद्दाम सांगतो, कारण आपल्याला दोन हजार चोवीस ला काही प्रश्न असे आलेले आहेत, काही प्रश्न असे आलेले आहेत आपल्याला की की एखाद्या संख्येची स्थानिक किंमत आणि एखाद्या संख्येची दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती किंवा बेरीज किती. मग लक्षात ठेवा, दर्शनी किंमत म्हणजे काय असतं, तर संख्या ज्या स्थानावर आहे, संख्या ज्या स्थानावर आहे ते स्थान म्हणजेच म्हणजेच त्या संख्येची दर्शनी किंमत होय. आता बघा उदाहरण लगेच मी घेतलेलं आहे. मग मला चारची दर्शनी किंमत करायची तर बघा चारची दर्शनी किंमत माझी काय होऊन जाईल, चारची दर्शनी किंमत माझी काय होऊन जाईल बघा चारच होईल. संख्या ज्या स्थानावर आहे ते स्थान म्हणजे संख्येची दर्शनी किंमत होईल. ओके, परत बघा पाचची दर्शनी किंमत, पाचची दर्शनी किंमत काय येईल तर पाचची दर्शनी किंमत पाचच येईल. त्याच्यानंतर नऊची दर्शनी किंमत काय येईल, नऊची येईल. त्याच्यानंतर तीनची दर्शनी किंमत काय येईल तर तीनच येईल. सहाची दर्शनी किंमत काय येईल तर सहाची येईल. हे पहिलं कळालं का सांगा मला, म्हणजे लगेच आपण परीक्षेला आलेल्या प्रश्नाकडे जातोय. म्हणजे काय बघा, स्थानिक किंमत संख्येच्या उजवीकडे जेवढे अंक असतील किंवा अंकाच्या तेवढे शून्य त्याच्यावर देणे. दर्शनी किंमत म्हणजे काय, संख्या ज्या स्थानावर आहे ते स्थान म्हणजे संख्येची दर्शनी किंमत होय. बस ह्या दोघातला तुम्हाला फरक विचारला जातो, पट विचारली जाते. पुढे प्रश्न घेतोय आपण, त्याच्यात तुम्हाला सांगून देतो. ओके, बघा चला पुढं वेळ न घालवता आपण लगेच प्रश्नाकडे जाऊया. हा प्रश्न काय आहे, त्रेसष्ट सहाशे सहा या संख्येतील सहा या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज किती. आपल्याला काय विचारलं, याच्या सहा किती आहेत बघा, एक सहा आहे, दोन सहा आहे, तीन सहा आहे. या तीन सहाच्या स्थानिक किमतींची बेरीज विचारले आपल्याला. चोवीस ला आलेला प्रश्न आहे हा. मग पहा त्रेसष्ट सहाशे सहा. आता बघा मी इकडे स्थानिक किंमत लिहितो शब्द, स्थानिक किंमत आणि ह्या सहाच्या तिथं बाण दाखवला मी. या सहाची स्थानिक किंमत काय झाली? सहाच्या पुढे किती अंक आहेत बघा, एक दोन तीन चार. मग या सहाच्या सहा वरती किती शून्य येतील? चार शून्य येतील. पडते. परत या सहाची स्थानिक किंमत काय येईल बघा, या सहाच्या पुढे किती अंक आहे? दोन, म्हणजे सहा वरती एक दोन झाले. पुन्हा या सहाची स्थानिक किंमत याच्या पुढे एक पण अंक नाहीये, म्हणजे या सहाची स्थानिक किंमत फक्त सहाच झाली. कळते? मग आता यांची काय करायची आपल्याला बेरीज. आपण बेरीज आपल्याच पद्धतीने करूया, जरा तुम्हाला कळल अशी. बघा सहा हजार हे सहाशे आणि परत हा सहा. ओके, मग आता इथं आला सहा, हे शून्य आले, तसेच हा सहा तसाच आला, परत हा सहा तसाच आला. आपली काय आली बेरीज सांगा मला? साठ म्हणजे सहासष्ट झिरो सहा, सहासष्ट झिरो सहा ऑप्शन मध्ये कुठं आहे का बघा. परत एकदा बेरीज काय चुकलेली आहे का बघा. एक मिनिट एक मिनिट हा, एकच मिनिट, इथं घोटाळा झालाय जरा. इथं तीन अंक म्हणजे एक दोन तीन होते ना, चार होते ना, म्हणजे चार शून्य येतील इथं, चार शून्य येतील, चार चुकून झाला. एक दोन तीन चार, बाकीचं सगळं बरोबर आहे. इथं मग किती होईल आपलं? सहाशे होईल. इथं किती होईल आपला? सहा होईल. यांची बेरीज करतोय आपण, सहाशे सहा, शून्याशी शून्य, सहाशे सहा, शून्याशी शून्य, सहाशे सहा, साठ सहाशे सहा, साठ सहाशे सहा, साठ सहाशे सहा. कुठं आहे आपल्याकडे? इथं आहे ऑप्शन क्रमांक चार. ओके ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. काय बघा, शहात्तर त्रेसष्ट या संख्येतील सहा या अंकांची स्थानिक किमतीतील फरक किती? फरक किती? मग पहा आपण ती संख्या लिहू, शहात्तर त्रेसष्ट. मग याची स्थानिक किंमत काय होईल? इकडे साईडला लिहितो मी, स्थानिक किंमत. मग पहा या सहाची स्थानिक किंमत याच्या पुढे किती अंक आहे ते? दोन. मग या सहाची स्थानिक किंमत झाली सहाशे. परत या सहाची स्थानिक किंमत काय झाली? सहाच्या पुढे किती अंक आहेत? एक, म्हणजे या सहाची झाली साठ. बघा तुम्हाला काय विचारलंय, या सहाची स्थानिक किंमत पुढे दोन अंक, पाठीमागच्या अंकाचा विचार करायचा नाहीये. मग आपल्याला यांच्यातलं काय विचारलंय? फरक. फरक म्हणजे वजाबाकी. सहाशे वजा साठ, शून्य, सहा किती दहा, सहा चार दहा, एक, सातून एक गेला पाच. म्हणजे तुमची जी वजाबाकी आहे, वजाबाकी, एक मिनिट वजाबाकी नीट करूया आपण. सहाशे साठ, इकडे वजाचं चिन्ह देऊया, शून्य, सहा किती दहा, सहा चार दहा, एक, सातून एक गेला पाच, उत्तर आलं पाचशे चाळीस. त्यांच्यातला फरक किती आला? पाचशे चाळीस. कुठं दिसतोय का आपल्याला? आहे ऑप्शन क्रमांक दोन. संपला विषय.
परत पहा, सत्त्याण्णव त्र्याऐंशी या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. आता बघा, सहा या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती? म्हणजे तुम्हाला आताच सांगितलं तुम्ही सुरुवातीलाच की स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीच्या फरकावर उदाहरण असतं आणि तेच उदाहरण आपल्याला चोवीसला आलेलं आहे. मग पहा, संख्या खाली घेऊ पहिल्यांदा सात त्र्याऐंशी. पहिल्यांदा सातची स्थानिक किंमत काढू. सातची स्थानिक किंमत काय होईल बघा, सातची स्थानिक किंमत होती हा सातशे, कारण सातच्या पुढे किती अंक आहेत? दोन. त्याच्यानंतर सातची दर्शनी किंमत, सातची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं होतं पहा, दिलेल्या अंकाच्या उजवीकडे जेवढे अंक असतील तेवढी स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? संख्या ज्या स्थानावर आहे, संख्या ज्या स्थानावर आहे ते स्थान म्हणजे संख्येची दर्शनी किंमत. मग दर्शनी किंमत किती आली त्याची? सात. काय विचारलंय आपल्याला इथं? फरक. फरक म्हणजे काय? वजाबाकी. इकडे साईडला सेपरेट करू आपण फरक. सातशे वजा सात, मग काय येईल वजाबाकी? सात अन किती दहा, सात अन तीन दहा, एक, एकन किती दहा, एकन नऊ दहा, एक, इथं वजाबाकी आली सहा, सहाशे त्र्याण्णव आलं. कुठं आहे का आपल्या ऑप्शन मध्ये सहाशे त्र्याण्णव? बघा ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर आहे. ओके, ठीक आहे, चला पुढच्या भागाकडे जाऊ. त्रेचाळीस पाचशे अठ्ठावीस या संख्येतील तीन या अंकाची स्थानिक किंमत. आता बघा, तीन या अंकाची स्थानिक किंमत आणि परत परत त्याच तीन या अंकाच्या दर्शनी किमतीच्या किती पट आहे. पटचा अर्थ भागाकार असतो. आपण ती संख्या खाली लिहून घेऊ पहिले. त्रेचाळीस पाचशे अठ्ठावीस. पहिल्यांदा आपण काय करूया, तीनची स्थानिक किंमत काढू. स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थानिक किंमत म्हणजे काय, तर दिलेल्या अंकाच्या उजवीकडे जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्या संख्येवर देणे. तीनच्या उजवीकडे किती जण आहेत? तीन. मग तीन वरती किती शून्य देचाल? एक, दोन, तीन. परत त्याच अंकाची त्याच अंकाची दर्शनी किंमत विचारली. दर्शनी किंमत म्हणजे काय? दर्शनी किंमत म्हणजे काय? संख्या ज्या स्थानावर किंवा तो अंक ज्या स्थानावर आहे ते स्थान म्हणजे दर्शनी किंमत होय. मग तीनची दर्शनी किंमत किती झाली? तीनच झाली. ह्याच्या आपल्याला पट काढायला सांगितली. पट काढताना आधी कोणती किंमत आहे? स्थानिक किंमत शब्द आहे प्रश्नामध्ये, मग तो स्थानिक किंमत अंशात ठेवायचा. मग काय होईल अंशात ठेवला तर बघा, तीन हजार छेद तीन, तीन हजार छेद तीन. मग इथं काही काम करू आपण, तीन एक तीन, तीन एक तीन, एक हजार छेद एक, छेदातलं एक आपण पकडत नाही, म्हणजे एक हजार पट आहे. ऑप्शन मध्ये आहे का बघा कुठे एक हजार पट? एक छेद हजार आहे, हजार शंभर आहे, हजार आहे, एक छेद शंभर आहे. कुठलं पट आहे आपलं? एक हजार पट आहे, एक हजार पट आहे. पट म्हणजे भागणे. ओके, ठीक आहे, चला पुढचा बघू.
आता बघा, तुम्हाला मगाशी मी जे सांगितलं होतं त्या पद्धतीनं येणारे ऑप्शन हे दशांश अपूर्णांकामधले घातांकित स्वरूपात आलेले आहेत आणि ते आपल्याला सोडवता आले पाहिजेत. आता काय विचारले प्रश्नामध्ये पहिले बघूया आपण. सदुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव बत्तीस या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत किती? फक्त स्थानिक किंमत विचारली दशांश अपूर्णांकातली. मग पहा, सदुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव बत्तीस याच्या आता दोन या अंकाची स्थानिक किंमत काढायची, तर लिहून घेऊ आपण पहिले दोनची स्थानिक किंमत. आता दशांश अपूर्णांकातली स्थानिक किंमत करताना पॉईंटच्या पाठीमागे कितीही घरं असू द्या त्याबद्दल एकच शून्य घ्यायचा आणि पॉईंट नंतर जे काही शून्य येतील संख्या येतील ते घेऊन टाकायचे. याबद्दल एकच शून्य घेतो मी. परत दोनच्या पाठीमागे किती अंक आहे ते तीन, पाठीमागचे तीन शून्य घेतो मी, तीन शून्य आणि परत दोन लिहितो मी. म्हणजे मला दोनची स्थानिक किंमत काय मिळाली, झिरो इकडे, परत एक दोन तीन पाठीमागे घरं होती आणि दोन तसाच. आता मला तसे ऑप्शन मध्ये कुठं दिसते का नाहीये, म्हणजे मी आता सध्या एक काम करतो, इथले पॉईंटच्या पुढचे घरं काढून टाकतो. मग मी लिहितो दोन छेद दोन छेद, बघा दोन छेद, अजून काय विचारलंय का आपल्याला? नाही, फक्त दोनची स्थानिक किंमत विचारले. ओके, मग दोनची स्थानिक किंमत विचारले तर दोन छेद पॉईंटच्या उजवीकडे अंशात किती घरं आहेत बघा, चार. किती घरं आहेत ती? चार. तेवढे शून्य मी एक वरती देतो, दिले एक वरती. मग आता सध्या माझे दशांश चिन्ह निघून गेले. यालाच मी तुमच्या भाषेत अजून कसं लिहू शकतो, दोनचा दोन छेद दहाचा चौथा लिहू शकतो छेदामध्ये बघा, पण तसं आहे का ऑप्शन मध्ये नाही. मग याला मी सरळ करण्यासाठी त्याला असा लिहू शकतो दोन गुणिले दहाचा वजा चौथा. मग माझं उत्तर दोन गुणिले दहाचा चौथा, कारण छेदातून जेव्हा तो अंशात येतो तेव्हा आपल्याला घातांकाचा बघा हा एक सेपरेट नियम आहे. ए चा मायनस एम असेल तर त्याचा एक छेद एम होतो आणि तो असतानाच प्लस असेल तर तो इकडे जाऊन मायनस होतो. हा एक घातांकाचा सेपरेट नियम आहे. या नियमाच्या आधारे आपण त्याच्या उत्तर देऊ शकतो. ओके, म्हणून त्याचं काय झालं बघा, दोन गुणिले दहाचा वजा चौथा. मग आहे का ऑप्शन मध्ये कुठे दोन गुणिले दहाचा वजा चौथा? ऑप्शन क्रमांक तीन आहे, त्याचं योग्य उत्तर झालं ऑप्शन क्रमांक तीन. ओके, पुढे जाऊया. पहा, पंचेचाळीस पॉईंट सत्याऐंशी तेवीस या संख्येतील सात व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पहिल्यांदा आपण संख्या मांडून घेऊ. पंचेचाळीस पॉईंट सत्याऐंशी तेवीस, सत्याऐंशी तेवीस आपल्याला कुठला अंक आहे आधी? सात. मग सातची स्थानिक किंमत माहित करून घेऊ. सातची स्थानिक किंमत काय झाली बघा, या इकडं कितीही घरं असू द्या त्याबद्दल एकच शून्य घ्यायचा. सातच्या पाठीमागे एक अंक आहे त्याच्याबद्दल एक शून्य, सात आहे तसा, सातच्या पुढे दोन शून्य आहेत म्हणजे दोन अंक आहे, दोन शून्य देऊ आपण. परत अजून कोणाची विचारली आपल्याला? तीनची. मग तीनची स्थानिक किंमतच विचारली बरं का इथं. मग तीनची स्थानिक किंमत काढू.
मग तीनची स्थानिक किंमत काय होती पहा, इकडं किती घर असू द्या त्याबद्दल एकच शून्य, तीनच्या पाठीमागं किती अंक आहे ते तीन, मग ते तीन शून्य, एक दोन तीन आणि परत किती आहे तीन. यांच्यातला काय काढायचंय आपल्याला फरक, फरक काय काढायचंय आपल्याला फरक काढायचा. इथं वजाबाकी करू आपण. मग तीन अन किती दहा, तीन अन सात दहा, एक. तुम्ही तुमच्या पद्धतीने वजाबाकी करू शकता वरती हातचा घेऊन, ओके, म्हणजे वरती दहा करून. मग इथं एक तीन अन किती दहा, तीन अन सात दहा, एक, एक अन किती दहा, एक अन नऊ दहा, परत इथं एक, सातातून एक गेला सहा राहिला, हा शून्याशी शून्य पॉईंट झिरो पॉईंट झिरो सहाशे सत्त्याण्णव. ऑप्शन मध्ये कुठं फरक दिसतोय का? झिरो पॉईंट झिरो सहाशे सत्त्याण्णव, झिरो पॉईंट झिरो सहाशे सत्त्याण्णव, ऑप्शन क्रमांक दोन आहे, त्याचं योग्य उत्तर झालं दोन. ओके, पुढे बघा आठ पॉईंट त्रेसष्ट शेहेचाळीस या संख्येतील, आता पहा इथं फसवले प्रश्न आले फसवलेले. उजवीकडील सहाची स्थानिक किंमत डावीकडील सहाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पट याचा अर्थ परत भागाकार करावा लागतो. पहिला आपण प्रश्न खाली मांडून घेऊया. आठ पॉईंट त्रेसष्ट शेहेचाळीस. आता या प्रश्नामध्ये पहिला डावीकडचा सहा कोणता आहे आणि पहिला उजवीकडचा सहा कोणता आहे हे पहिले क्लिअर करू. आता मी इथं उभा राहिलेलो आहे त्यावेळेस माझा हा उजव्या हाताला आहे म्हणून हा उजवीकडचा सहा झाला आणि हा माझ्या डाव्या हाताला आहे म्हणून हा डावीकडील सहा झाला. पहिले मी क्लिअर केलं डावं उजवं कोण आहे ते केलं. मग सुरुवातीला प्रश्नात शब्द कोणता आहे माझा? उजवीकडचा. मग मी आधी उजव्या सहा उजवीकडच्या सहाची स्थानिक किंमत काढणार, म्हणजे काय उजवीकडली तर शब्द क्लिअर क्लिअर लिहितो, उजवीकडील सहाची स्थानिक किंमत. बघा उजवीकडील सहाची स्थानिक किंमत बरोबर काय येईल बघा, उजवीकडची सहाची स्थानिक किंमत सहाच्या पाठीमागे तीन घर आहेत आणि हा आठ एक आहे, आठ बद्दल एक शून्य, सहाच्या ह्या उजवीकडच्या पाठीमागे तीन अंक आहेत, तीन शून्य देतो, एक दोन तीन आणि हा सहा एक तासाच्या तसा लिहून टाकतो. या उजवीकडच्या सहाची स्थानिक किंमत झाली zero point zero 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 सहा. आता आपल्याला डावीकडच्या सहाची स्थानिक किंमत काढायची आहे. डावीकडील सहाची स्थानिक किंमत काय होईल बघा, सहाची स्थानिक किंमत झाली इथं झिरो पॉईंट सहा आणि त्याच्या पुढं तीन शून्य आहे, तीन शून्य तीन अंक आहे, तीन शून्य देऊन टाकले. पण लक्षात ठेवा जेव्हा पट काढायची असती फरक काढताना हे ठेवावे लागतं, पण या शून्याला किंमत नसते, खरी स्थानिक किंमत त्याची झिरो पॉईंट सात झाली. तुम्ही म्हणसाल इथले का नाही काढले, ते पाठीमागचे नाही काढता येत, पुढचे काढता येतात. ओके, आता आपल्याला पट बघायची आहे, तर पट बरोबर zero point zero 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 सहा भागिले झिरो पॉईंट सहा. आता आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढची घरं काढून टाकायचे सगळे. मी सहा छेद सहा घेतो. अंशात पॉईंटच्या उजवीकडे किती घर आहेत बघा, एक दोन तीन चार, अंशात चार घर आहेत म्हणून छेदात तेवढे चार शून्य देऊन टाकतो. ओके, छेदात किती आहे बघा एक, तेवढा शून्य अंशात देतो. बघा अंशातले पॉईंटच्या पुढची घरं काढण्यासाठी उजवीकडची छेदात शून्य द्यायचे आणि छेदातले काढण्यासाठी अंशात शून्य द्यायचे. ओके, मग हा शून्य हा शून्य काय झाला गेला, सहा एके सहा, मग तुमचं झालं एक छेद हजार. आता मला सांगा एक छेद हजार ऑप्शन मध्ये दिसतंय का कुठं? नाही दिसत आहे. मग मी काय करू शकतो की यालाच यालाच दहाचा एक छेद दहाचा तिसरा म्हणू शकतो आणि हा वरती आला की तो काय करेल, वजा तिसरा करेल. मग ऑप्शन मध्ये वजा तिसरा आहे का? कारण छेदात असणारी घातांकात संख्या जेव्हा अंशात जाते तेव्हा स्वतःचा प्लस असणारा घातांक मायनस करते, मायनस असणारा घातांक प्लस करते. मग दहाचा तिसरा ऑप्शन मध्ये कुठं दिसतंय का तुम्हाला? इथं दिसतंय. कुठं आहे? ऑप्शन क्रमांक तीन. त्याचे योग्य उत्तर झालं दहाचा वजा तिसरा. ओके, चला पुढचं बघू आपण. एक मिनिट. हा, आता पहा हा लेटेस्ट आताचाच आहे, हा पण प्रश्न आहे. पंचेचाळीस पॉईंट एक मिनिट, चला पंचेचाळीस पॉईंट सॉरी पंचेचाळीस सहाशे पंच्याण्णव पॉईंट सातशे शहाऐंशी. इथं पण काय म्हणतंय डावीकडील. आता बघा इथला प्रश्न शब्द काय डावीकडचा, नंतर कुठला आहे उजवीकडचा. पहिल्या प्रश्नातल्या सहाला कोणता डावा आणि कोणता उजवा ते फायनल करून घेऊ. हा बघा माझ्या उजव्या हाताला आहे म्हणून हा उजवा झाला आणि हा माझ्या डाव्या हाताला आहे म्हणून हा डावीकडचा सहा झाला. क्लिअर? आणि मग आता आपल्याला आधी शब्द डावीकडचा आहे त्यामुळे आता आधी डावीकडील सहाची स्थानिक किंमत काढावी लागेल मला. मग मी इथं सरळ सरळ म्हणतो डावीकडील डावीकडील सहाची स्थानिक किंमत, बघा स्थानिक किंमत काय होऊन जाईल डावीकडच्या सहाची माझी, पाठीमागे किती अंक असू दे त्याचा विचार करू नका. हा इथं सहाशे असेल कारण सहाच्या पुढे दोन अंक आहेत, नंतर पॉइंट आहे, पॉइंट नंतर तीन घर आहे, तीन शून्य देऊन टाकू. ओके, परत उजवीकडच्या सहाची स्थानिक किंमत काढून घेऊ. उजवीकडील सहाची स्थानिक किंमत, सहाची स्थानिक किंमत काय होऊन जाईल तुमची बघा सातच्या पाठीमागं इकडे किती इकडे किती घरं असू द्या पॉईंटच्या त्याबद्दल एक शून्य घ्यायचा. ओके, शून्य. आणि इकडं मला सांगा इकडं किती सहाच्या पाठीमागं दोघं आहेत, मग दोघं आणि हा सात असाच. क्लिअर? पण लक्षात ठेवा या शून्याला किंमत नसते, याची खरी स्थानिक किंमत सहाशे झाली. किती झाली? सहाशे. आता ऐका, आता आपल्याला जो आधी दिलेला आहे तो अंशात असेल, म्हणजे हा पट काढण्यासाठी आपल्याला काय काढायचं सांगितलं बघा, पट पट पट. मग हा आधी दिलेला आहे तो अंशात असेल, नंतर दिलेला आहे तो छेदात असेल झिरो पॉईंट झिरो झिरो सहा. आता ऐका, पॉईंटच्या पुढे फक्त छेदातच घरं आहेत, मग मी काय करतो छेदातल्या पॉईंटची पुढची घरं काढतो. इथं पॉईंटच्या पुढे घरं तीन आहेत, तेवढे शून्य अंशात देतो अजून, एक दोन तीन. म्हणजे पहा पहिले एकच मिनिटात जास्त शून्य वाढले, एक काम करू आधी सहाशे वरती सहाशे छेद सहा हे लिहून घेऊ. इथल्या पॉईंटच्या पुढची तीन घरं काढली त्याबद्दल अजून मी तीन वरती शून्य वाढवतो, एक दोन तीन, म्हणजे टोटल सहा वरती पाच झाले, कारण पहिले स्वतःचे दोन होते, अजून एक्स्ट्राचे तीन गेले. आता भाग देतो मी, सहा एक सहा. मग माझ्याकडे किती आलं बघा, एक वरती एक दोन तीन चार पाच शून्य आले. किती शून्य आले? पाच. मग याचा अर्थ माझा काय होईल याचं उत्तर, माझं पहिलं बघू आपण, हे एक वरती पाच शून्य असणारं उत्तर कुठं आहे का नाहीये, त्यांना घातांकात हवंय. मग एक वरती किती शून्य आहे बघा, एक वरती किती शून्य आहेत? पाच, पाच. मग घातांक याचा पाचवा, म्हणून दहाचा पाचवा असं त्याचं योग्य उत्तर येईल. म्हणजे तुमच्या असं लक्षात येतंय की जर एक छेद हजार आलं, छेदात आलं तर त्याचा घातांक मायनस येतो, तो डायरेक्टली अंशात आला तर त्याचा घातांक येताना प्लस येतो. बस एवढंच लक्षात ठेवायचं. शेवटचा प्रश्न बघू आपण अजून एक, त्रेपन्न पॉईंट तीनशे चोपन्न. बघा इथं त्रेपन्न पॉईंट तीनशे चोपन्न आणि या साईडला व सव्वीस पॉईंट एकशे बेचाळीस त्यांनी सांगितलेलं आहे. या संख्यामधील चार या अंकाच्या स्थानिक किमतीतील, बघा देताना दोन संख्या वेगळ्या दिल्या आणि चार या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारले. मग मला सांगा आता या चारची स्थानिक किंमत काय होईल? इकडं कितीही घरं असू द्या त्याबद्दल एकच शून्य आणि इकडं चारच्या पाठीमागं दोघं आहेत म्हणून झिरो पॉईंट दोन झिरो चार ह्याची किंमत स्थानिक किंमत झाली. तर स्पाइस पाठीमागे लिहितो, हे काय काढतोय आपण, तर स्थानिक किमती काढतोय यांच्या याची. परत या चारची स्थानिक किंमत विचारात घेतली तर काय होईल बघा तुमची, इकडं किती घरं असू द्या त्याबद्दल एकच शून्य, चारच्या पाठीमागे एक आहे, चार चारच्या पुढे एक आहे चार. क्लिअर? मग आपल्याला यांच्यातला काय विचारलंय बघा, फरक, फरक. मग आता लक्षात ठेवा, फरक काढताना या दोघांपैकी मोठा कोण आहे मला सांगा. दोघांपैकी मोठा हा असणार आहे. कोण असणार आहे? हा, कारण पॉईंट नंतर इकडे दोन शून्य आहे त्याच्यामुळे आणि इथे एकच शून्य म्हणजे हा मोठा आहे. मग याच्यातून हा वजा करायचा आपल्याला, फरक बरोबर झिरो पॉईंट झिरो चार शून्य. आता ऐका, काही जणांना असं वाटेल पाठीमागच्या प्रश्नामध्ये तुम्ही हे शून्य कॅन्सल करत होता, पण ते जेव्हा पट करायचे असेल तेव्हा कॅन्सल करू, पण वजाबाकी करायची असेल तेव्हा तो घ्यावा लागतो आपल्याला, घ्यावा लागतो. म्हणून आपण काय इथं करू आता झिरो पॉईंट झिरो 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 चार. आता यांच्या शिस्तीत वजाबाकी करू आपण. बघा चारण किती दहा, चारण सहा दहा, आजचा एक आला, चारातून एक गेला तीन राहिला, परत हा शून्य आला, पॉईंट आला, पॉईंट आला. इथं काय करतोय आपण वजाबाकी. झिरो पॉईंट झिरो छत्तीस कुठं ऑप्शन मध्ये दिसतंय का बघा, झिरो पॉईंट झिरो छत्तीस ऑप्शन क्रमांक तीन दिसतंय, त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असं देऊन टाकलं आपण. ओके, आता पुढे बघूया, अजून एक राहिलाय. काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सहा या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त आहे. आता बघा आपण प्रत्येक सहा मधला कुठं कुठं सहा आहे त्याच्या खाली अंडरलाईन करू. इथे एक सहा आहे, इथे एक सहा आहे, इथे एक सहा आहे आणि इथे एक सहा आहे. त्यांनी सांगितलं यापैकी कुठल्या सहाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. आता मी एक काम करतो, या सहाची इकडे साईडला लिहितो, यांच्या स्थानिक किमती काढतोय आपण.
स्थानिक किंमत काढतोय आपण, स्थानिक किंमत. मग बघा या सहाची स्थानिक किंमत काय होईल, सहाच्या पुढे किती अंक आहे इथे तीन, मग सहा वरती तीन शून्य देऊ आपण, एक दोन तीन. क्लिअर? सहा वर तीन. इथं ह्या सहाची स्थानिक किंमत किती येईल आपली, सहाच्या पुढे दोन अंक आहेत, सहा वरती दोन शून्य देता येतील आपल्याला. परत या सहाची स्थानिक किमतीच्या पुढं सहाच्या पुढे एक पण अंक नाही, एक पण अंक नाही, म्हणजे या सहाची स्थानिक किंमत फक्त सहाच राहिली. परत या सहाच्या स्थानिक किंमत काढायची आपल्याला, या सहाच्या पुढं या सहाच्या पुढे किती अंक आहेत, एकच आहे, साठ झाले. आता आपल्याला काय म्हणते बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सहा या अंकाची सहा या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त आहे म्हणजे मोठे मोठे मोठे. मग मला सांगा इथं आहे सहा हजार, इथं आहे सहाशे, इथं आहे सहा, तिथं आहे साठ, मग सर्वात मोठी कोणती आहे, ही आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक. क्लिअर? एकदम सोपा आहे, तुम्ही फक्त प्रॉपरली समजून घेतलं तर हा भाग एकदम सोपा आहे, पण हजार टक्के तो पेपरला येतो. ओके, पुढच्या भागाकडे जाऊ. चला पहा, आपल्या लवकरच आमची बेसिक ते ॲडव्हान्स अपडेट पोलीस भरती व इतर सर्व सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे अशी प्रत्येक परीक्षेला आलेल्या प्रश्नांचा त्या त्या टॉपिक वाईज समावेश करून, त्या त्या प्रकार वाईज समावेश करून आपण ऑनलाईन अपडेट बॅच लवकरच आपल्या ॲप्सवरती येते या. त्याच्यानंतर तुम्हाला जर काय अडचण असेल, संपर्क साधायचा असेल, काय म्हणजे एखादं एक्झाम्पल असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. ओके, त्याच्यानंतर आमचा हा टेलिग्राम चॅनल आहे, तो टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्वांनी जॉईन करा, Vikram Nitave Maths and Reasoning Pune. याच्यावरती नवनवीन ज्या काही अपडेट असतील, परीक्षेला आलेले काही वेगवेगळे एक्झाम्पल असतील, ते आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्यावर पाठवत असतो किंवा प्रश्न त्याच्यावरती सोडवण्यासाठी पाठवत असतो. ओके, धन्यवाद.